आज आम्ही चाललो अजिंक्य स्नॅक्सला. आपण आता स्नॅक्सच्या दुकानात जाऊन बघूया कुठचा मेन्यू आहे. त्या मेन्यू खाऊन आता बघूया पुढे. तुम्हाला आमची आम्ही शाळा दाखवतो. आता स्नॅक्सच्या दुकानावर ही का आमच्या इकडे समोर शाळा आहे. आता शाळा सुटल्या सुटल्या मी आत्ताच लगेच धावत आलेलो आहे, मी आणि माझा मित्र. आता आम्ही सर्व रोड शाळा बाजूला शिक्षक पण भेटतात एक एक. बघूया पुढे आता स्नॅकच्या दुकान जाऊन बघूया कुठचा आपल्याला चांगला मेन्यू भेटतोय. चला पुढे बघूया. आता आमच्या शाळेच्या आता बॅक साईडला नवीन दुकान उघडलं आहे. त्या नवीन दुकान आम्ही पहिल्यांदा खायला जातोय. हा बघा, आम्हाला अजिंक्य स्नॅकचा पहिलाच बोर्ड भेटलेला आहे. चला पुढे आता आता दुसरा बोर्ड बघूया. आता दादा तो ही बघा आमची पूर्ण शाळा. शाळेत सर्व मुलं खो खोची प्रॅक्टिस करतात. चला आता आपण खाऊया आता काहीतरी, एकदम भूक लागली. शाळेतून जस्ट आलो, आता इथे खायला आलेलो आहे. हा बघा माझा मित्र श्रेयस. आम्ही दोघांचा कित्येक किती दिवसांचा प्लॅन होता, जाऊया जाऊया एकदा तरी खाऊया. आता बघूया आलेलो आहे किती दिवसाने. आता आम्ही एकदम दुकानाच्या एकदम जवळ आलेलो आहे. ही बघ आमची शाळा बॅक साईडून कशी दिसते ही बघा. हा अजिंक्य स्नॅकचा बोर्ड आहे बघा. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आता जातो तर बघूया. आता पूर्ण आम्ही आलेलो आहे. आम्ही आता आलेलो आहे अजिंक्य स्नॅक्सला. आता आम्ही के ऑर्डर केलेलं मंचुरियन पाव आणि मंचुरियन पाव आणि सूप ऑर्डर केलेलं आहे. आता काका बोलले की ऑर्डर बनवायला वेळ लागला, आम्ही बाहेर फिरतोय. आम्ही सूप आणि मंचुरियन भेळ ऑर्डर केलेली आहे. आता हे काका बनवतात बघ. आमच्या दोघांचे मंचुरियन पाव आणि भेल आलेली आहे. आता खाऊन बघूया. श्रेयस डायरेक्ट सुरुवात करतोय. तुम्ही पण एकदा खाऊन बघा. लांजा रत्नागिरी हायस्कूलच्या मागे दुकान आहे. आता आम्ही हेच थेट खाऊन आता घरी जाणार. सर्व क्लास शाळेचा अभ्यास वगैरे करायचा. खायला सुरुवात करतो. का खायला सुरुवात पण केलेली आहे. माझा बाबा खाऊन झालेला आहे. आता काका दुकान बंद करताय. माझा बाबा आता खाऊन संपलेलं, श्रेयस अजून खातोय आणि काका तर संध्याकाळी दुकान बंद करायच्या आहे. काका भांडे घासणार आणि जाणार. चालेल चला, आता पेमेंट झालेलं आहे. श्रेयस खाऊन झालं की आम्ही आता घरी जाणार डायरेक्ट. तर तुम्ही या भेटायला या दुकानात कधीतरी. लांजा रत्नागिरी इथे हे स्टॉल आहे आणि शाळेच्या हायस्कूलच्या बरोबर मागे, आणि एकदम स्वस्तात मस्त खाणं असतं, बघू शकतो. हो का ही बिल्डिंग आता नवीन बनली. आता पाऊस पण आला. चला घरी घरी जायचं आता बघूया. हा खायला तोपर्यंत दिवस उजडेल. आता आमचा खाऊन झालं, आता आम्ही निघतोय. चला आता आम्ही निघालेलो आहे. आता उद्या सकाळी आमचं साडे स- आठचा क्लास आहे. तो उठायचं लोक अभ्यास म्हणा शाळेचा क्लासचा. तर आता पुढे जाऊन बघूया. आता पुढे जाऊन आम्ही मस्त की थंडाई वगैरे पिणार आणि जाणार. बघ आमची पूर्ण शाळा. हा आमच्यासमोर दिसतो स्टेज आणि हे आमची पा बॅक इमारत आहे. दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं आम्ही कधी पण कसं पण उड्या वगैरे मारून येतो. शाळेतली मजा कोण विसरू शकत नाही. हे शाळेचं स्नॅकचं दुकान म्हणजे खाऊ, चॉकलेट वगैरे सर्व घेऊ शकतो. आम्ही आता दोघं पण निघालेलो आहे. आता पावसाळा जोर दिसतो वरती, म्हणून पटकन घरी पळायचं ते कसं ते आता आम्ही बघतो. आता आम्ही बघतो शाळेतूनच जातो. आता कंटाळा आला फिरून जायला. हे काय, ही आमची शाळा. शाळेच्या बरोबर बॅक साईडला आहे आणि पाऊस जोरात आलेला आहे. ठीक आहे, आमची शाळेची फ्रंट साईड. आता आम्ही सर्व निघालेलो आहे. तर पुढे जाऊन बघूया आता. आता मस्त की आम्ही थंडाई पिणार आणि घरी जाणार. समजत नाही. तर आम्हाला दोघांना जा घरी जायची घाई झालेली आहे. आता आमचे शिक्षक आता समोरून स्कूटी घेऊन गेले. हा केवढा मोठा आहे. आणि हे तहसीलदार कार्यालय आणि पोलीस स्टेशन पण एकातच आहे. आणि हे तहसीलदार कार्याचं स्नॅकचं दुकान आहे. चला, आता आम्ही घरी आ- आलेलो आहे, जवळपास घरीच आलेलो आहे. मग आजची सजावट वगैरे सर्व झालेली आहे. लवकर पंधरा ऑगस्ट पण येते. हे आतमधून किती सुंदर केलं आहे बघा. नो पार्किंगचा बोर्ड पण लावलेला आहे. लांजा तहसीलदार कार्यालय. सर्व मजेत वगैरे सर्व खेळून वगैरे खाऊन वगैरे आलेलो आहे. आता घरी ना अभ्यास फक्त. तहसीलदार कार्यालय तिकडे रांगोळी पण काढलेली आहे हो का. आम्ही आता आमच्या घराजवळ आलेलो आहे जवळपासच. हे काय, हे समोर आमचं घर. चला, खाऊन पिऊन मस्त मजेत. चला bye. Like please, like subscribe करा.